नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पुरस्काराच्या निमित्ताने विश्वस्त विनायक भोसले, संजय घोडावत यांनी इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका प्राचार्य श्रीमती सस्मिता मोहंती यांच्या नेतृत्वाखाली उत्कृष्ट कार्याची प्रशंसा केली. त्यांनी म्हटलं आहे की प्राचार्य मोहंती यांच्या कुशल व्यवस्थापनामुळे शाळेला हा गौरव आणि सन्मान मिळाला. या प्रसंगी बोलताना श्रीमती सस्मिता मोहंती यांनी म्हटलं आहे की विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचे शिक्षण देण्याच्या आमच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे हा पुरस्कार मिळालेला आहे. अत्याधुनिक शैक्षणिक सुविधा, नवोपक्रम, उत्कृष्ट निकाल आणि शिक्षकांचे समर्पण, प्रायोगिक शिक्षण पद्धती, उच्च शिक्षित शिक्षक, जागतिक दर्जाचे शिक्षण या सर्व गोष्टींमुळे आम्ही हे यश प्राप्त करू शकलो. चेअरमॅन श्री संजय घोडावत आणि विश्वस्त श्री विनायक भोसले यांनी श्रीमती मोहंती यांच्या शिक्षण क्षेत्रातील अमूल्य योगदानाबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. तसेच बोर्डिंग विभागाचे प्राचार्य doctor H M Naveen, day boarding स्कूलचे प्राचार्य श्री अस्कर अली, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य नितेश नाडे, शिक्षक वर्ग, विद्यार्थी, पालकांचे त्यांनी आभार मानले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.